Rahaupdatenews.
Chalisgaon railway अधिकारी व कर्मचारी यांनी स्टेशनवर प्रवासी यांना थंड पाणी वाटप केली. चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर चाळीसगाव रेल्वे अधिकारी व कर्मचारी यांनी स्टेशन प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेले प्रवासी व रेल्वेत प्रवास करणारे प्रवासी यांना थंड पाणी जारमधून व 1 लिटर, अर्धा लिटर पाणी बॉटल वाटप केली आहे. पाणी वाटप मोहीम ही मुख्य भुसावळ स्टेशनहून सुरुवात 11 स्टेशनवर करण्यात आली आहे. त्यात चाळीसगाव रेल्वे स्थानकावर काशी एक्सप्रेस यात रिझर्वेशन स्लीपर जनरल बोगीत असलेले प्रवासी यांना थंड पाणी व पाण्याची बॉटल वाटप करण्यात आली आहे. यावेळी स्टेशनवर उपस्थित असलेल्या प्रवासी यांनीही पाणी वाटप करण्यात आले आहे. स्टेशनवरून येणाऱ्या जाणाऱ्या सर्व रेल्वे एक्सप्रेसमध्ये थंड पाण्याचं वाटप करण्यात आलंय. यावेळी रेल्वे अधिकारी चंद्रकांत कवडे, अजय खापर्डे, शेख जावेद, आनंद धिवरे, अमोल कांबळे, बाळासाहेब सोनवणे, मच्छिंद्र बोरकर, सत्तार मलिक, नईम काझी, सलीम शेख, विशाल मंधानी यांनी सहकार्य करत हे कार्य वरिष्ठ अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली थंड पाणी वाटप मोहीम राबवण्यात आली. सर्व प्रवाशांनी रेल्वे प्रशासन यांचा आभार मानले, अशी माहिती रहा अपडेट न्यूजला जावेद शेख यांनी दिली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon, Jalgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.